वा वा. खऱ्या अर्थानं जर या सर्व भाविक भक्तांना विचारलं तर तेही ते सांगतील की ताई, गुळापेक्षा सुद्धा जर गोड काय आहे तर ते माझ्या बाळूमामाचं नाव आहे, ते आदमापूरच्या राजाचं नाव आहे. एक लक्षात घ्या, जो जो भक्त माझ्या मामाच्या चरणावरती मस्तक टेकवतो मामा त्याच्या करता आहे, पण जो माझ्या बाळूमामाला नाही म्हणतो मामा त्याच्या करता कधीच नाही. ऐका, आपण जर आज विचार केला बाळूमामांची काळावरती सत्ता कशी होत आहे, बाळूमामांची पंच महाभूतांवरती सत्ता आहे. एक लक्षात घ्या, काळ सुद्धा माझ्या बाळूमामांना घाबरतोय. बाळूमामांचं वय वर्ष चौऱ्याहत्तर. जरा लक्ष देऊ नका, आपापसात मावशी बडबड करू नका, येणाऱ्याला येऊ देत जा, त्याच्यापेक्षा महत्वाचं काही नाहीये. बडबड करू नका अजिबात. या जगाच्या मालकाचं माझ्या बाळूमामांचं वय वर्ष चौऱ्याहत्तर चालू होतं. बाळूमामा आता आदमापूरला परतीच्या वाटेला निघाले. परतीच्या वाटेला निघत असताना लिंगापुरामध्ये गावापासून एक चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावरती डोंगराच्या पायथ्याला या जगाच्या मालकानं स्वतःचा तळ ठोकला. डोंगराच्या पायथ्याला जसं स्वतःचा तळ ठोकला, दिवस होते पानकाळ्याचे पावसाळ्याचे दिवस. पावसाळ्याच्या दिवसामध्ये हा जगाचा मालक त्या डोंगराच्या पायथ्याला राहू लागला. डोंगराच्या आणि गावाच्या मधोमध एक छोटासा ओढा होता. जसं माझ्या बाळूमामानं स्वतःचा तळ ठोकला, त्याच्या दुसऱ्या दिवसापासून पावसानं बरसायला चालू केलं. आता पाऊस धोधो धोधो पडू लागला. सकाळी चालू झालेला पाऊस संध्याकाळ झाली तरी थांबायचं नाव काही घेईना. पाऊस थांबत नाहीये. सेवकरी मामाला सांगू लागले, मामा गावाच्या आणि आपल्या मधोमध जो ओढा आहे ना मामा, अहो त्या ओढ्यानं एका छोट्याशा नदीचं रूप घेतलं की बघा, भयंकर असा पाऊस झाला मामा. आता गावकऱ्यांना आपल्याकडे येता येईना आणि मामा आम्हालाही गावकऱ्यांकडे जाता येईना. मामा जेवायची काय व्यवस्था करायची? मामानं सेवकरांना सांगितलं, तंबूमध्ये जे काय आहे ना ते शिजवून खा, चार चार घास.
मामानं सांगितलं आणि सेवकरायांनी ऐकलं. कणे शिजवल्या आणि आता खायच्यात. पण एक सेवकरी मामांकडे धावत पळत गेला. मामा मामा कणे शिजवल्यात बघा, त्यातलं दोन घास खाऊन घ्या. मामा सांगतायत, लेका जर लेकरच उपाशी असतील तर आई जेवल का? लेकरच उपाशी असतील तर आई जेवणार नाही. सेवकरी म्हणला, मामा काय बी कळालं नाही बघा. मामा तुम्ही काय बोलताय सा काय बी कळना. मामानं स्मित हास्य केलं आणि बाळू मामा सांगू लागले, लेका अरे ही मुकी मेंढी माऊली ही माझी लेकरं आहेत. जर माझी लेकरच उपाशी असतील तर मी कसं काय खाई? माता माऊल्या हो, जर आपले लेकरूच उपाशी असेल, लेकरांना जर काही खाल्लंच नाही तर आपण जेवण करतो का? नाही ना. लेकराला उपाशी ठेवून ते लेकरू उपाशी असताना जी आई जेवण करत नाही ती खऱ्या अर्थानं आई असते, आणि जे लेकराला ठेवून जेवण करते ती आई कसली? बाळूमामा सांगतात, लेका तुम्ही चार चार घास खाऊन घ्या बघा, मी काही बी खाणार नाही. जो पुत्र माझ्या मेंढी माऊलीला चारा मिळत नाही तो पुत्र हा बाळू दत्तर बी काय खाणार नाही. रात्र गेली, दुसरा दिवस उजाडला, दुसऱ्या दिवशी सुद्धा पाऊस पडतोय. मेंढी माऊलीच्या मुखामध्ये चारा नाही. हा जगाचा मालक दोन दिवस झाले बघा उपाशी. दोन दिवस झालं बाळूमामा उपाशी. बाळूमामांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही. सेवकरी आला, मामा अहो मामा या उतरत्या वयाला आजारी पडताल, मामा काहीतरी खाऊन घ्या. बाळूमामा सांगू लागले, हे पहा मेंढी माऊलीला ऊद घालताय. दर्शनाला येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, मेंढी माऊलीला ऊद घालतायत, उदाला कुणीही आडवे जाऊ नका. विठ्ठल विठ्ठल. सेवकरी मामांकडे आला, मामा मामा उतरत्या वयाला जर उपाशी राहिला तर मामा आजारी पडतात. मामानं सांगितलं, तुझी लई इच्छा आहे ना, म्या काहीतरी खावं, म्या काहीतरी खावं, जा आणि काळा चहा करून घेऊन ये, कोरा चहा म्या पिले. सेवकरी धावत पळत गेला आणि या जगाच्या मालकाकरता काळा चहा कोरा चहा घेऊन आला. माझ्या मामानं तो कोरा चहा पिऊन घेतला. आज तिसरा दिवस उगवला, पण तीन दिवस झाला हा जगाचा मालक उपाशी. का तर जोपर्यंत मेंढीला चारा मिळत नाही तोपर्यंत मी अभि काही खाणार नाही. माझ्या बाळूमामांनी तेच आपल्यालाही दाखवून दिलं. आज माणसाच्या जेवणापेक्षा मेंढीचा चारा किती महत्वाचा आहे. आजही या नातेपुते पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांना एक कळकळीची विनंती असेल, तुमची मुलगी समजा, तुमची बहीण समजा, फक्त एक विनंती ऐका, जोपर्यंत ही माझ्या मामाची मेंढरा आपल्या गावात आहे, मामाची पालखी आपल्या गावामध्ये आहे, तोपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला एक विनंती असेल, या मेंढी माऊलीला आपल्या शेतामध्ये घेऊन जा. एक लक्षात घ्या, तुमच्या मनामध्ये असणारी भक्ती जर खरी असेल, तुमची सेवा जर खरी असेल, तुमची श्रद्धा खरी असेल, जर माझ्या बाळूमामाने एखाद्या मेंढी माऊलीचं रूप घेतलं आणि जर माझे बाळूमामा तुमच्या शेतामध्ये आले, माझ्या मामाचं पाय तुमच्या शेताला लागला आणि माझ्या मामानं तुमच्या पिकाचा एक घास जरी खाल्ला, तुम्हालाच नाही तुमच्या अख्ख्या कुळाला त्या शेतात कधी काहीच कमी पडणार नाही, कधी काहीच कमी पडणार नाही. फक्त मनामध्ये श्रद्धा खरी ठेवा आणि या मेंढी माऊलीला आपल्या शेतात घेऊन जा. जोपर्यंत मेंढीला चारा मिळत नाही हा जगाचा मालक उपाशी राहिला. कोरा चहा पिला. तिसरा दिवस उगवलाय. तिसऱ्या दिवशी मात्र कदाचित त्या वरुण राजालाच काळजी असावी, कदाचित त्या मेघ राजाला काळजी असावी. काही वेळ तो पाऊस उघडला, काही वेळ पाऊस उघडला. मामानं सेवकरांना आदेश दिला, जा आणि पहिल्यांदा माझे मेंढर चारायला न्या. सेवकरांनी घाई केली, धावपळ केली, पटकन बकरी सोडली आणि त्या डोंगराच्या पायथ्याला सगळी बकरी चारायला नेली. मामाच्या पोटात आग पडली, मामाला भूक लागली. मामाने एका सेवकराला आवाज दिला, अरे ये वशा, अरे या म्हातारपणाला किती दिवस उपाशी राहायचं म्या, जा आणि तंबू मध्ये काही खायला आहे का बघ. तसा तो वसू पळत पळत गेला आणि तंबू मध्ये आता माझ्या मामाला खाण्याकरता शोधू लागला. पण बघा, त्या वसून पाहिलं तळावरच सगळं काही संपलेलं होतं. तीन दिवस पाऊस उघडला नाही तर तळावरच सगळं अन्नधान्य संपून गेलेलं आहे. त्या वसूला तंबूच्या एका कोपऱ्याला चतकोर भाकरीचा तुकडा सापडला. तो चतकोर भाकरीचा तुकडा वसूला हातामध्ये घेतला. वसू पाहू लागला, भाकरीवरती आता बुरशी चढलेली आहे. कदाचित चार ते पाच दिवसाचा भाकरीचा तुकडा असावा. तो चार ते पाच दिवसाचा चतकोर भाकरीचा तुकडा ज्याच्यावरती बुरशी चढलेली आहे, तो वसून हातामध्ये घेतला ना, तो वसू विचार करू लागला, जर या जगाच्या मालकाला जर माझ्या मामाला हा बुरशीचा भाकरीचा तुकडा खायला घालावा तर किती मोठं पाप लागल.
पण मामानं सांगितलंय जी काय आहे ते माझ्याकरता घेऊन. जर मामाला सांगितलं मामा काहीच नाही तर तिकडूनही पाप लागेल. चतकोर भाकरीचा तुकडा असताना सुद्धा जर मी मामाला सांगितलं तर खोटं बोलल्याचं पाप मला लागेल. वसू पळत पळत मामाकडे गेला, मामा मामा ऐका ना. मामा तळावरती ह्या चतकोर भाकरीशिवाय मामा तळाव काही बी राहिलं नाही. मामा त्या भाकरीला मी बुरशी चढली बघा. मामानं त्या वसूच्या हातातून भाकरी घेतली, भाकरीवरती बुरशी चढली. मामानं धोतराचा पाना घेतला आणि त्या धोतराच्या पाण्यानं मामा आता ती भाकरीवरची बुरशी पुसू लागली. भाकरीवरची बुरशी पुसत असताना तो वसू विचारतो, मामा मामा बुरशी लागलेली भाकर खाणार वय? मामा तो बुरशी लागलेला भाकरीचा चतकोर तुकडा तुम्ही खाणार वय? मामा सांगतायत, होईल का, मी हीच भाकर खाणार आहे. मामा मामा नका खाऊ. मामा बुरशी लागलेला भाकरीचा तुकडा आहे, मामा वास येतोय. ह्या जगाच्या मालकाचं उत्तर आहे का? ते उत्तर आज आम्ही खरी खरं होताना पाहतोय. या माझ्या मामानं त्या वसूला उत्तर दिलं, अरे वसा, आज जर हा चतकोर भाकरीचा तुकडा, तो बुरशी लागलेला भाकरीचा तुकडा जर मी नाही खाल्ला तर माझा पुढचा दिवस चांगला येणार नाही. अरे आई, आज जर हा भाकरीचा तुकडा मी खाल्ला तर माझा पुढचा दिवस आई माझ्या या स्थळावरती, माझ्या या दरबारात हजारो हजारो माणसांच्या पंक्ती एकाच वेळेला उठतील आणि इतक्या पंक्ती उठूनही तितकंच अन्न परत शिल्लक राहील. आजही ते आम्ही खरं होताना पाहतोय. आज मामाच्या अठराच्या एकोणीस पालख्या झाल्या. एकोणीस पालख्यांमध्ये हजारो हजारो बकरी आहेत, हजारो हजारो मेंढरं आहेत, नवे नवे हजारो हजारो जनसमुदाय मामांचे भक्त येतात आणि या मामाच्या तळावरती हजार हजार माणसांच्या पंक्ती एकाच वेळेला उठून जातात आणि तितकंच अन्न परतही शिल्लक राहत. मामानं त्यावेळी सांगितलं, मामानं आपल्याला शिकवण दिली आहे की त्रास काढल्याशिवाय चांगले दिवस येत नाही. आज जर या शेंडगे कुटुंबाकडे पाहिलं दादा, सुरुवातीला दुसऱ्याच्या दुकानात काम केलं, बरोबर ना? सुरुवातीला दुसऱ्याच्या दुकानात काम केलं, पण मामाची भक्ती काही सोडली नाही, नीतिमत्ता चांगली ठेवली, मनामध्ये श्रद्धा खरी ठेवली. एक लक्षात घ्या, माणसाची जर नीतिमत्ता चांगली असेल, माणसाचे जर विचार चांगले असतील तर त्याची प्रगती होण्यापासून कोणीच त्याला अडवू शकत नाही. हे आज आम्हाला या शेंडगे कुटुंबाकडे पाहिल्यानंतर कळतं. स्वतः दुसऱ्याच्या दुकानात काम केलं, पण आज स्वतःच साम्राज्य माझ्या मामानं उभं करून दिलंय. स्वतःच साम्राज्य माझ्या मामानं आज उभं करून दिलंय. मामा सांगतायत, लेका मला हा भाकरीचा तुकडा खावा लागेल. मामाच्या हातात भाकरीचा तुकडा आहे. मामा वसूला म्हणतात, अरे वशा, भाकरीचा तुकडा कोरडा खायचा की काय नाही, काहीतरी मिरची चटणी घेऊन. वसू पळत पळत गेला आणि तंबूमध्ये असणारी लाल तिखट चटणी त्या भाकरीवरती घेऊन आला. लाल तिखट चटणी मामानं पाहिली. मामा म्हणतात, अरे म्हातारपणाला ही कोरडी चटणी खाऊ घालतो की काय? अरे लेका, त्याच्या दोन तेलाच्या धारा तरी घेऊन ये. वसू पळत पळत गेला आणि आता तेल शोधू लागला. तेलाचे डबे पाहिले, पण बघा तेलाच्या डब्यामध्ये एक थेंबही तेलाचा शिल्लक नव्हता. तसा वसू मामाकडे आला. मामा मामा माफ करा बघा मामा, तळावरती तेलाचा एक थेंबही शिल्लक नाही. मामा म्हणले, ठीक आहे लेका. पावसाचं पाणी झाडाच्या पानावरती साठलेलं आहे. पावसाचं साठलेलं पाणी माझ्या मामानं हातामध्ये घेतलं, चटणीला बोटानं आळं केलं, त्या आळ्यामध्ये झाडात त्या पावसाचं पाणी टाकलं आणि मामा आता पाणी टाकून ती चटणी त्या बुरशी लागलेल्या भाकरीच्या तुकड्याबरोबर खाऊ लागली. कदाचित त्या मेघराजाला काळजी असावी माझ्या मामाची. जसं मामानं चक्कर भाकरीचा तुकडा खाऊन घेतला तसं परत पाऊस धोधो धोधो बरसायला चालू झाला. या जगाच्या मालकाला मात्र भयंकर असा राग आला. मामाच्या खांद्यावर घोंगड आहे, मामाच्या हातामध्ये काठी आहे, पायामध्ये जोडे. मामा तडकन उठले, तंबूपासून काही अंतर चालत गेले. हातामध्ये जी काठी होती ना ती मामानं जमिनीवरती दणकन आदळली. जशी जमिनीवर काठी आदळली तसा विजांचा कडकडाट होऊ लागला, ढगांचा गडगडाट होऊ लागला. या जगाच्या मालकानं खांद्यावरती असणारं घोंगडं आकाशामध्ये गरगर गरगर फिरवलं आणि मामावरती आकाशाकडे पावले लागले. कदाचित आपल्याला वाटत असेल ते मेघराजाला विनंती करतील, बाबा आता तरी थांब, पण असं झालं नाही. माझे मामा त्या मेघराजाला सांगताय, अरे सुटकाळीच्या जिकडे दुष्काळ आहे तिकडे जाऊन बरस. आता जरी एक थेंब जरी बरसला तर गाठ या बाळू धनगराशी आहे, गाठ या बाळू धनगराशी. एका क्षणामध्ये पडणारा पाऊस बंद झाला, एका क्षणामध्ये पडणारा तो पाऊस बंद झाला. कारण ताकद माझ्या मामाची आहे, ताकद माझ्या मामाच्या भंडाऱ्याची आहे. ऐका, जर या पंचमहाभूतांवरती जर सत्ता माझ्या मामाची असेल तर तो काळ काय चीज आहे माझ्या मामाच्या पुढे. काळाचं जर विचारलं तर मेलेल्या गुंडप्पाला सुद्धा, आपल्या लहानपणीच्या असणाऱ्या सवंगड्याला सुद्धा, जो गावच्या पंचाचा मुलगा होता, काळाच्या तडाख्यात सापडलेला काळानं ज्याला ग्रासलाय त्या गुंडप्पाला सुद्धा माझ्या मामानं एका क्षणामध्ये उठवलं होतं, एका क्षणात उठवलं होतं, एका क्षणात माझ्या मामानं त्याला जिवंत केलं होतं. म्हणून ऐका, कुणाचे तरी पाय पकडण्यापेक्षा, कुणाचा तरी दास होण्यापेक्षा माझ्या त्या बाळूमामांचे दास व्हा. आणि एकदा का बाळूमामांचे दास झालात की मग मात्र तुम्हाला त्रैलोक्यात कुणालाच घाबरण्याची गरज नाही. अभंगाचं पहिलं
त्रैलोक्य.